Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कवी मनाचे नेते अभिजीत बिचुकले यांना डॉक्टरेट पदवी. राजकारणी आणि कलाकार असलेले बिचुकले हे नेहमी विविध कारणांमुळे चर्चेत असतात. विशेष म्हणजे बहुआयामी कलावंत असलेले बिचुकले आता लोकसभेसाठी स्वतःचं नशीब आजमावणार आहेत. याबाबत ते लवकरच घोषणा करणार आहेत. निवडणुकीत गुलाल उडवण्याआधीच बिचुकले यांच्या आयुष्यात आनंदाचा क्षण आला आहे आणि तो म्हणजे अभिजीत बिचुकले यांना मॅजिक आणि आर्ट युनिव्हर्सिटीकडून डॉक्टरेट पदवी देण्यात आली आहे. कला व मनोरंजन क्षेत्रातील त्यांच्या योगदानासाठी त्यांचा हा गौरव करण्यात आला आहे. आता इथून पुढे डॉक्टर अभिजीत वामनराव बिचुकले असे ते नाव लावू शकतात. तसेच ते लोकसभा निवडणूक कोणत्या मतदारसंघातून लढायची याविषयीची घोषणाही लवकरच ते करणार आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.